अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. आजचा व्हिडिओ पाहण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आपला जन्म मनुष्य रूपामध्ये झालेला आहे, तर का आपल्याला काही ऋण फेडायचे आहेत म्हणून. तर कुठले ऋण? मनुष्य ऋण असेल, भूत ऋण असेल, पितृ ऋण असेल, ऋषी ऋण असेल, देव ऋण, असे ऋण फेडण्यासाठी मनुष्य जन्मामध्ये आपला जन्म झालेला आहे. आपण सतत काय करत असतो की आपण म्हणत असतो की त्याचं सर्वच खूप छान चाललेलं आहे, त्याला कशाचाच प्रॉब्लेम नाही आहे, मग त्याने असे काय कर्म केले असतील की त्याचं सर्वच चांगलं आहे, आणि मग आपण आपल्या नशिबाला दोष देत बसतो. तर असं का? आपण आत्ताच्या जन्मामध्ये खूप सेवा करत आहोत, खूप आध्यात्मिक सर्व काही करत आहोत, देवाचं सर्व करत आहोत, कर्म चांगली करत आहोत, पण मागच्या जन्मामध्ये आपण काय केले हे आपल्याला माहिती आहे का? नाही. आपण कशी कर्म केले, आपण कसं वागलो हे आपल्याला मागच्या जन्मातील काहीही माहिती नाही आहे. पण ते जे सर्व ऋण आहे ते फेडण्यासाठी मनुष्याच्या जन्मामध्ये आपल्याला देवाने घातलेलं आहे. आपल्याला आता ऋण फेडायचेत म्हणजे नक्की काय करायचंय? तर आता देवऋण म्हटलं तर आपण स्वामींची सेवा करतोय किंवा तुम्ही ज्या देवांना मानत आहात त्यांची सेवा करतोय, म्हणजे हे एक प्रकारचं देवऋण आपण फेडत आहे. त्याचप्रमाणे भूतऋण. आता भूतऋण म्हटलं की तुम्हाला वाटेल अरे भूतऋण काय असतं, तर तुम्ही बघा गाणगापूरला असेल किंवा स्वामी मठामध्ये जेव्हा आरतीच्या वेळी ज्यांना काहीतरी इडापिडा झालेली असते, त्यांच्या मागे साडेसाती असते, त्यांच्यामध्ये काहीतरी बाधा असते, ते मंदिराची पायरीसुद्धा चढू शकत नाही किंवा त्यांना तिथे खूप त्रास होतो. कारण का की जो काही भूतांची जी काही शक्ती असते ती त्यांच्यावरती झालेली असते आणि त्यातून त्यांना ऋण मुक्त करण्यासाठी आपला जो जन्म आहे तो झालेला असतो. तिसरी गोष्ट म्हणजे ऋषी ऋण. ऋषींनाही आपण काही देणं लागतो, आपण त्यांच्याकडून काही घेणं लागत असतो. मनुष्य ऋण म्हणजे की कोणाला तरी आपण काहीतरी देणं लागतो आणि कोणाकडून तरी आपण काहीतरी घेणं लागतो, याला मनुष्य ऋण असं म्हटलं जातं. आणि राहिला तो सर्वात शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा तो म्हणजे पितृऋण. पितृऋण म्हणजे काय की तर सध्या पितृदोषापासून भरपूर लोक खूप म्हणजे खूप त्रस्त झालेले आहेत. पितृदोष असल्यामुळे घरातील कुठलीच कामं व्यवस्थित होत नाहीत, मंगल कार्य घडत नाहीत, आपल्या कुठल्याच गोष्टीमध्ये आपल्याला यश मिळत नाही. कारण जसं म्हणतात ना की आपल्या आयुष्यात आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असणं खूप गरजेचं आहे, त्याचप्रमाणे पितरांचा आशीर्वाद जर आपल्यावरती असेल तर आपली सर्व मंगल कार्य विघ्न मंगल कार्य सुरळीत पार पडतात, आपल्या सर्व गोष्टींमध्ये यश मिळतं. किंवा पित्र जर आपल्यावरती प्रसन्न असतील ना तर आपल्या कुठल्याच कामामध्ये विलंब होत नाही. सर्वात महत्त्वाचं ऋण म्हणजे पितृदोष. जवळजवळ 90 काय 95% लोकांना पितृदोष आहे. पितृदोष म्हटलं की घरात संतती न होणं, घरामध्ये लग्न न जमणं, कुठल्याही कार्यात यश न येणं, नोकरी न लागणं, व्यवसायामध्ये प्रगती न होणं, अशी खूप काही संसारिक माणसं म्हटलं की खूप काही ना काही अडचणींचा पितृदोष असेल तर सामना करावा लागतो आणि यातून आपण बाहेर पडू शकत नाही. यातून आपण बाहेर केव्हा पडू, ते जेव्हा आपण सेवा करू. तर 17 जुलै 2024 वार बुधवार रोजी आषाढी एकादशी आहे आणि या महाएकादशीला आपल्याला सेवा करायची आहे, ती म्हणजे भागवत पारायण आपल्याला या दिवशी करायचं आहे. आता आपण संसारिक माणसं असल्यामुळे भागवत पारायण आपण करू शकत नाही, कारण ते खूप मोठं आहे. परमपूज्य गुरु माऊलींनी आपल्या भक्तांसाठी संक्षिप्त श्रीमद भागवत हा ग्रंथ त्यांनी तयार केलेला आहे. जो कोणी भक्त मनापासून पारायण करतो त्याच्या सर्व अडचणी सुटतात. 7 पिढ्यांचा जो पितृदोष आहे तो निघून जातो, प्लस 7 पिढ्यांचा उद्धार होतो. तुम्हाला काही बाधा असेल, नजर असेल, करणी असेल, साडेसाती असेल, इडापिडा असेल किंवा ज्या पण गोष्टी तुमच्या मागे असतील त्या कायमच्या निघून जातात. दर एकादशीला तुम्हाला ही सेवा करायची आहे. संक्षिप्त श्रीमद भागवत हा तुमच्या प्रत्येक समस्येवरती म्हणजे जवळजवळ सर्व समस्येवरती रामबाण असा उपाय आहे. भगवान श्री हरी विष्णूंची अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. आता भागवतगीता वाचायची म्हटलं की खूप दिवसभर तुम्ही जरी बसलात तरी उरकत नाही, इतकं ते मोठं आहे. आता हा ग्रंथ कुठे भेटेल, याला वाचण्यासाठी किती वेळ लागेल, असे अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये आहेत, तेही आपण जाणून घेणार आहोत. ज्या घरामध्ये एकादशीच्या दिवशी हे संक्षिप्त श्रीमद भागवतचं पारायण केलं जातं त्या घरामध्ये कधीही भूत, प्रेत, पिशाच, बाधा, त्याचप्रमाणे कसलीही संकट, आजारपण असल्या गोष्टी त्या घरात येतही नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काही दोष तुम्हाला लागलेले आहेत ते कायमचे दूर निघून जातात. संसारिक अडचणी, मानसिक अडचणी, आर्थिक अडचणी या सर्वांपासून तुमची कायमची सुटका होते. ज्या महिला केंद्रामध्ये जातात त्यांनाही माहिती आहे की केंद्रामध्ये एकादशीच्या दिवशी याचं सामूहिक पारायण केलं जातं. संक्षिप्त श्रीमद भागवतमध्ये सर्वात आधी आपल्याला स्वामी स्तवन पठण करायचं आहे, नंतर गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अध्याय पहिल्यापासून त्याचं पठण करायचं आहे. जसं आपलं स्वामी चरित्र सारामृत खूप सोप्या भाषेमध्ये आहे, मराठी प्राकृत आहे, त्याचप्रमाणे हेही मराठी प्राकृत तितकं सोपं आहे तुम्हाला पठण करायलाही आणि श्रवण करायलाही. जसं आपण स्वामी चरित्र, गुरुचरित्र 7-7 दिवसाचं पारायण करतो, हे पारायण तसं करायचं नाही. हे पारायण तुम्हाला एका दिवसामध्येच करायचं आहे आणि एका बैठकीमध्येच तुम्हाला हे पारायण करायचं आहे. ज्यांना अगदी शक्य होत नाही त्यांनी श्रवण केलं तरीही चालेल, तुम्ही यूट्यूबवरती लावून ते श्रवण करू शकता. पण हे पारायण जर तुम्ही केलं ना तर तुमचा सगळा पितृदोष कायमचा निघून जाणार आहे. बघा, काही काहींचं कसं असतं, रिपोर्ट नॉर्मल असतात पण तरीसुद्धा त्यांना संतती होत नसते. काहींचं कसं असतं, जॉब असतो, पैसे असतात, पण तरीसुद्धा ते सेविंग्स होत नसतात. काही जणांचं कसं असतं, सर्व छान असतं, मुलं मुली छान असतात दिसायला, वेल सेटल्ड असतात, पण तरीही त्यांचे लग्न जमत नाही. मग हा जो पितृदोष असतो ना, हा चांगला त्या ठिकाणी ठाम बसलेला असतो की तो म्हणत असतो की मी या ठिकाणाहून जाणारच नाही. अशा वेळी जर तुम्ही भगवान श्री हरिविष्णूंची मनापासून श्रद्धेने पूजा केली ना, तर तुमचे जे पितृ असतात, जे पितृ तुमचे गेलेले आहेत, ते जर तुम्ही भगवान श्री हरिविष्णूंची पूजा केली तर ते तृप्त होतात आणि तुम्हाला आशीर्वाद देतात. तुमचा पितृदोष निघून जातो आणि तुमच्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा पूर्ण होतात. ज्या ज्या गोष्टी म्हणजे पितृदोषामुळे जे गोष्टी तुमच्या विलंबित आहेत ते सर्व तुमचे सुरळीत होतात आणि ते पूर्णत्वास जातात. त्यामुळे तुम्हाला ही उच्च कोटीची सेवा करायची आहे. हे पारायण तुम्हाला एका मांडीतच करायचं आहे. पण जर तुमच्या घरात लहान बाळ असेल आणि तुम्हाला उठावं लागत असेल तर ठीक आहे, दोन मांडीमध्ये तुम्ही हे पारायण केलं तरीही काही हरकत नाही. ज्या दिवशी एकादशी आहे त्याच दिवशी तुम्ही हा उपवास करा, कारण एकादशीच्या दिवशी आपण उपवास धरतो, मग आपला उपवासही घडतो, हा त्याचा नियम आहे. पण ठीक आहे, जर काही जण उपवास नसतील करत त्यांनीही पारायण केलं तरी हरकत नाही. कारण आणि दुसरी गोष्ट, हे पारायण करण्याच्या दिवशी आपल्याला ब्रह्मचार्याचं पालनही करायचं आहे. तर एवढेच नियम आहेत, दुसरे काहीही याला नियम नाही आहेत. मासिक विटा यामध्ये तुम्हाला हे पारायण करायचं नाही आहे, कुठल्याही प्रकारची पूजाही तुम्हाला मांडायची नाही आहे. अगदी साधे सोपे नियम आहेत, तेही 2-3च आहेत आणि ते आपल्याकडून सहजरित्या फॉलो केले जाऊ शकतात. बऱ्याच जणांना प्रखर पितृदोष असतो. तुम्ही काय करता, नारायण नागबली करता, पण नारायण नागबली तुम्ही एकदा केल्यानंतर तो झाला का नाही, दर 3 वर्षांनी नारायण नागबली करावा लागतो, कारण त्याचा जो पिरियड आहे तो 3 वर्षाचाच असतो. मग दर 3 वर्षांनी आपल्याला नारायण नागबली करणं शक्य होत नाही. मग अशा वेळी जर तुम्ही दर एकादशीला श्रीमद भागवतचं तुम्ही या पठण केलं तर तुमचा प्रखर पितृदोष जरी असेल तरी तो नष्ट होतो, 7 पिढ्यांचा उद्धार होतो. त्यामुळे ही उच्च कोटीची सेवा तुम्ही दर एकादशीला करायची आहे. हा ग्रंथ तुम्हाला जवळपासच्या मठामध्ये, केंद्रामध्ये मिळेल, पण ठीक आहे, जर नाहीच मिळाला तर तुम्ही मोबाईलवरती गुगलवरती सर्च करून त्यातूनही पठण करू शकता, कारण लगेचच्या लगेच काही जणांना ग्रंथ मिळणं शक्य नसतं. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही यूट्यूबला लावूनही श्रवण करू शकता. तुम्हाला या दिवशी ही उच्च कोटीची सेवा करायची आहे. त्यासोबतच तुम्हाला भागवतगीतेतील 15वा अध्यायही या दिवशी पठण करायचा आहे. त्यासाठी तुमच्याकडे भागवतगीता असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही गुगलला सर्च करा, यूट्यूबला सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल त्याच्यामध्ये, आणि तो तुम्ही पठण करायचा आहे किंवा श्रवण करायचा आहे किंवा मनन करायचं आहे. जसं म्हणतात ना की घरामध्ये स्वामी चरित्र, गुरुचरित्र असावं, त्याप्रमाणे संक्षिप्त श्री भागवत गीता हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथही आपल्या घरामध्ये असावं, तो खूप फलदायी ठरतो. तर याच जन्मामध्ये आपल्याला सर्वांचे ऋण फेडायचे आहेत. ते ऋण फेडण्यासाठी परत परत आपल्याला जन्म घ्यायचा नाहीये, त्यामुळे याच जन्मात तुम्ही सर्वांचे ऋण फेडा, तुमची कर्म चांगली ठेवा.
आणि तुमची कर्म चांगली करण्यासाठी हा ग्रंथ तुम्ही नक्की पठण करा. सतत मनुष्य जन्म घेऊन आपण ऋण फेडत बसण्यापेक्षा याच जन्मात तुम्ही ऋण फेडण्याचा प्रयत्न करा. बघा, आपण काय करतो की कोणीतरी आपल्याला हॉटेलमध्ये नेलं आहे, त्या ठिकाणी आपल्याला जेव घातले, त्याचे बिल त्याने भरलेलं आहे, तर आपण काय करतो मग ते जे पैसे आहे ते लगेच त्याचे देण्याचे प्रयत्न करा किंवा मग तुम्ही दुसरं काहीतरी त्या तुमच्या पैशाचं तेवढ्या पैशाचं घेऊन त्यांना द्या आणि ते ऋण मुक्त करा. जर नाही केलं तर काय होतं की ते ऋण आपल्यावरती राहतं आणि या ऋणातून मुक्तता करण्यासाठी आपल्याला परत जन्म घ्यावे लागतात, परत तेच तेच, परत तेच तेच, मग हे नको वाटतं. त्यामुळे याच जन्मामध्ये तुम्हाला जेवढे ऋण फेडता येतील तेवढे फेडा. आई वडिलांचे असो, भाऊ बहिणींचे असो, सासू सासऱ्यांचे असो, मुलांचे असो, सर्वांचे ऋण तुम्हाला फेडायचे आहे. थोडक्यात काय तर आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला संक्षिप्त श्रीमद भगवद्गीता याचं तुम्हाला पठण करायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे आणि आपल्या भागवद्गीतेतील 15वा अध्याय या दिवशी आवर्जून तुम्हाला पठण किंवा श्रवण करायचं आहे. या दोन उच्च कोटीच्या सेवा तुम्हाला या दिवशी आवर्जून करायच्या आहेत. आणि यासोबतच अजून आषाढी एकादशीच्या कुठल्या सेवा करायला हव्या, कशी पूजा मांडायची आहे, असे अनेक व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केले आहेत. त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तेही व्हिडिओ तुम्ही पहा. या उच्च कोटीच्या सेवा करा, प्रखर पितृदोष नष्ट होईल, 7 पिढ्यांचा उद्धार होईल, भगवान श्री हरिविष्णूंचा आशीर्वाद, माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती राहील. तर आषाढी एकादशी असेल किंवा इतरही एकादशीच्या दिवशी तुम्ही ही सेवा नक्की करा आणि तुमचे अनुभव मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. Shri Swami Samarth. Bless you all.